श्रीगोंदा पोलीस स्टेशनला एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय बेलेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा हजार रुपये रिटर्न्स घ्या असं आमिष दाखवून त्या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती. त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. एकोणावीस डिसेंबरपासून काल पाच जूनपर्यंत यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकंडा देत होता, तो नजरेआड होता. भरपूर प्रयत्न केले आम्ही, पण तो आरोपी मिळत नव्हता. काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे. त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी A P I Shri Ganesh Ahire यांना पोलीस स्टाफसह पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला. त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे. जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे. माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे हे लिगल आहे इलिगल आहे, तर अशा सर्व साक्षीदारांनी, सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू. गुन्ह्याला आरोपीला आजच अटक केली आहे. आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत. पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की असे जे कोणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं.